नवी दिल्लीत आजपासून 12वी जागतिक अंतराळ संशोधन जागतिक शिखर परिषद अर्थात ग्लेक्स सुरू झाली. या परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्हिडिओ संदेशाद्वारे मार्गदर्शन केलं. 1963मध्ये एका लहान अग्निबाणाचं प्रक्षेपण करण्यापासून ते चंद्राच्या दक्षिण ध्रुवाजवळ उतरणारा पहिला देश बनण्यापर्यंतचा भारताचा अंतराळ प्रवास उल्लेखनीय आहे, असं पंतप्रधानांनी सांगितलं. भारताचे प्रक्षेपक केवळ पेलोड वाहून नेत नाहीत तर अब्जावधी भारतीयांची स्वप्न अंतराळात नेतात, असं ते म्हणाले. 2014मध्ये पहिल्याच प्रयत्नात मंगळावर पोहोचून भारतानं इतिहास घडवला. चंद्रयान 1नं चंद्रावर पाणी शोधण्यास मदत केली. चंद्रयान 2ने चंद्राच्या सर्वोच्च रिझोल्युशन प्रतिमा दिल्या. चंद्रयान 3नं चंद्राच्या दक्षिण ध्रुवाबद्दलची आपली समज वाढवली. विक्रमी वेळेत भारतानं क्रायोजेनिक इंजिन तयार केलं. भारत एकाच मोहिमेत 100 उपग्रह प्रक्षेपित करतो. भारतानं आमच्या 34 राष्ट्रांसाठी 400हून अधिक उपग्रह प्रक्षेपित केले आहेत, असं सांगत त्यांनी भारताच्या अंतराळ क्षेत्राबद्दल गौरवोद्गार काढले. या परिषदेचं उद्घाटन अंतराळ आणि अणुऊर्जा राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांच्या हस्ते झालं. आंतरराष्ट्रीय अंतराळवीर महासंघ, भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो तसंच भारतीय अंतराळवीर सोसायटी यांनी संयुक्तपणे ही परिषद आयोजित केली आहे. 2010पासून ग्लेक्स परिषद म्हणजे संवाद, सहकार्य आणि नवोन्मेष यासाठीचं एक प्रमुख व्यासपीठ बनलं आहे. 3 दिवस चालणाऱ्या या परिषदेत 36 देशांमधल्या 233 आंतरराष्ट्रीय प्रतिनिधींसह 1800हून अधिक प्रतिनिधी सहभागी झाले आहेत. देशातील 5 IIT म्हणजे भारतीय